देवेंद्र फडणवीस मला तेच सांगतो की आता नाटक करायचं नाही पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही सरकारने मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाही गृहमंत्र्यांनी सरकारने त्या भानगडीत पडायचं नाही तुमच्यामुळं तुमचं तर कार्यक्रम होणारच होणार सरकार राज्यातल्या पण तुमच्यामुळं मोदी साहेबांच्या सरकारला सुद्धा बट्टा आहे त्यांचा बट्ट्या होणार आहे सगळा कारण हे मराठी आहेत शेवटी तुम्ही आमच्या आई बहिणीवरती हात टाकला पुन्हा डबल त्या भानगडीत पडत नाही काठी सुद्धा डोचायची नाही पोराला काठी सुद्धा त्याचं नावच माहित नाही सुव्यवस्था आहे गृहमंत्री नाही त्याच्यावरती मी आज नाही बोलणार पण आम्हाला मुंबईकडं निघताना एकाही पोराला आडव पडायचं नाही राज्यातलं पाधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही पाधन रस्ता सुद्धा मग तुम्ही तुमचा बघून घ्या पाधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही राज्यातला माझ्या एकाही पोराला काठी सुद्धा अशी ओवर खाडली नाही पाहिजे कुठं पोलिसांच्या बळावरती मराठ्यांवरती अन्याय अत्याचार करायचा बंद करायचं आम्ही शांततेत येतोय आम्ही सिद्ध करून दाखवलं मुंबईत जाऊन सुद्धा करोडो लोक गेले ते शांततेत गेले शांततेत वापस आले ही पहिली देशाच्या पाठीवर जगाच्या पाठीवर शांतते झाली आम्ही माझ्या समाजाला फक्त तुम्ही शांत यायचं शांत आरक्षण द्यायची जबाबदारी आमची तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं काय करत दगड जाळ जो करून त्याला धरून पोलिसांच्या गाडीत फेकून द्यायचं अजिबात नाही पण नाटक जर केले तर ते सरकारला जाणार आम्ही शांतते देणार आहे तुम्ही पुढून नाटक करायचं नाही बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद